मिरज शहरात गौरक्षकांनी पकडलेल्या गायींनी पुन्हा एकदा समाजात गोरक्षण आणि व्यवस्थेतील दुहेरी भूमिका यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. मात्र यामागे दडलेली एक हळवी पण अस्वस्थ करणारी गोष्ट आहे, एका शेतकऱ्याची गोष्ट. एका वासरू विकणाऱ्या पण काळजात गायी माया ठेवणाऱ्या शेतकऱ्याची. त्या दिवशी पहाटे 4 वाजता गौरक्षकांनी गायींनी भरलेली मालवाहतूक पकडून मिरज शहर पोलीस ठाण्यात आणली. मी स्वतः सकाळी 4 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी होतो. पण या संपूर्ण कालावधीत मी एकही गौरक्षक त्या गायींना चारा पाणी देताना पाहिलं नाही. ह्या गौरक्षकांसाठी माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला, ह्यांना या गायींची खरंच काळजी आहे का? की यांचा हेतू केवळ राजकीय किंवा धार्मिक स्टंट आहे? गायी पकडल्यावर त्यांचं पुढचं काय? गौशाळेत पाठवण्यात येणार म्हणे, पण त्या गौशाळेची स्थिती काय आहे याची खातरजमा कोणी केली का? त्या गायींना अन्न पाण्याची सोय आहे का? तिथे योग्य वैद्यकीय तपासणी होणार का? मी स्वतः पाहिलं, ज्यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी मिरज शहर पोलीस ठाण्यात आले आणि फक्त मेल आणि फिमेल मोजणी करून गेले. ही कसली तपासणी हे मला अजूनही कळालं नाही. ना तपासणी, ना औषधोपचार, ना चारा, ना पाणी. हे रक्षण की प्रपंच? आता ही केस कोर्टात चालणार आहे. पण एक प्रश्न आहे, कोर्टात त्या गायींना प्रत्यक्ष हजर करणार का? गौशाळा यासाठी सक्षम आहे का? हे सगळं पाहताना डोळ्यांसमोर येतो तो म्हणजे शेतकरी. तोच शेतकरी जो गाय, बैल, वासरं पाळतो आणि कधी परिस्थितीमुळे वासरं विकतो. तोही बहुतेक वेळा हिंदूच असतो. पण गायी घेणारा मुस्लिम असला की हा सौदा गौहत्या म्हणून वादग्रस्त ठरतो. कोणीही कधी विचार केला का की शेतकरी वासरं का विकतो? त्याचं आर्थिक गणित, त्याची गरज, त्याचं दुःख कोण समजून घेतं? हे सगळं सोडून फक्त त्याच्या व्यवहारावर चिखलफेक करणं हे कितपत योग्य? जर खरंच हे सर्व गुन्हा आहे, तर मग भारतात बीफचा व्यवसाय थांबत का नाही? उत्तर स्पष्ट आहे, कारण त्यातून नफा मिळतो आणि तो नफा खाणारे आहेत हेच मोठे उद्योगपती आणि त्यांना राजकीय पाठबळ देणारे नेते. या सर्व कथानकात मरतो तो माझा शेतकरी. त्यानं गाय विकली की गुन्हेगार, पण ज्याचं कत्तलखाना आहे तो मात्र उद्योजक. गौरक्षक खरंच रक्षक आहेत का, की फक्त राजकीय स्टंटमुळे निर्माण झालेले मुखवटेधारी? गौशाळा या गायींना जिवंत ठेवण्यासाठी आहेत का, की पुढच्या व्यापाऱ्यांच्या हवाली करायला? आज समाजाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारायला हवीत. धर्म, जात, पक्ष बाजूला ठेवून याचे परिणाम कोण भोगतोय याचं भान ठेवायला हवं. गायींच्या वासरू मोठ्या प्रमाणावर का कत्तल केली जाते ह्याचाही मी शोध घेतला तेव्हा कळालं की गायींच्या वासरूचा हा मांस म्हणजेच बीफला एवढी मागणी का आहे? ह्याचे उत्तर असे की लहान वासरूचा मांस हा कवळा असल्याने तो चिकनसारखा लागतो आणि बहुतांश हॉटेल व्यावसायिक हे या मांसचा वापर हे चिकन बिर्याणी, चिकन 65 आणि ह्यासारख्या पदार्थांसाठी करतात. ह्याचे कारण बीफ हे चिकनपेक्षा स्वस्त आणि नफा मात्र जास्त, आणि ह्या नफ्यासाठी असे बरेच नामांकित हॉटेल्स आहेत जे हे बीफ चिकन म्हणून विकतात. मिरजमध्ये मिशन चौकात एका नामांकित हॉटेलमध्येही हे बीफ चिकन म्हणून वापरले जाते. ह्याचा पुराव्यानिशी खुलासा पुढच्या भागात लवकरच.